स्वानंदीने दिला लग्नाला नकार, समर रचणार स्वानंदीचा स्वयंवर. कोण होणार स्वानंदीचा खरा जोडीदार? veen doghantali hi tutena ह्या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. मालिकेच्या आगामी भागामध्ये समरने ज्या मुलाची स्वानंदीसाठी निवड केली होती त्याचं सत्य समोर आल्यामुळे आता स्वानंदीने त्याच्यासोबत लग्न करण्यास नकार दिला आहे. तर दुसरीकडे समरच्या आजीला मात्र स्वानंदीसाठी समरच हा खरा जोडीदार वाटतोय. पण स्वानंदीच्या बाबांना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे आता घरातले सर्वजण अस्वस्थ झाले आहे. यातच आता समरने स्वानंदीचं स्वयंवर रचण्यास निर्णय घेतला. तर समर स्वानंदीचं स्वयंवर रचू शकेल का आणि स्वानंदीचा खरा जोडीदार नक्की कोण होणार? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.